हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे संडे आणि आज आमच्यासाठी एकदम स्पेशल दिवस आहे, कारण आजच्या दिवशी मंदार आणि माझं लग्न झालं होतं. आमच्या लग्नाला 6 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि म्हणजेच आमची ॲनिव्हर्सरी आहे 6वी. तर आम्ही घरच्या घरी आता लंच मध्ये काय स्पेशल करणार आहोत आणि कसं सेलिब्रेशन करणार आहोत ते सर्व तर मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आजचा बराचसा रुटीन मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. इथे आर्विक आहे. हाय. <laughs> त्याला ती सवय झाली आहे बोलण्याची, तो ते बोलतो. आणि मग त्यानंतर आज मी आता लंचमध्ये काय बनवते ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि जस्ट शॉर्टकट रेसिपीज मी दाखवणार आहेत. आणि ॲक्च्युली आम्ही काल गेलो होतो लुलू सुपर मार्केटला. लास्ट टाइम जे दाखवलं होतं ते नाही, तर मॉल ऑफ एमिरेट्स MOEच्या सुपर मार्केटला आम्ही गेलो होतो. तर ॲक्च्युली तिथे आम्हाला ॲनिव्हर्सरीसाठी काही गिफ्ट्स घ्यायचे होते मंदार आणि माझ्यासाठी, पण आम्हाला जसे पाहिजे तसे मिळाले नाहीत. तर आम्ही विचार केला की आपण नंतर घेऊ. पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काहीतरी अनएक्सपेक्टेड मी घेऊन आली आहे तिकडून, ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. आता ती माझ्याकडे नाही आहे कारण ते शॉपमध्येच ठेवावी लागली. सो ते आल्यावरती मी नक्की तुमच्याशी शेअर करेन मी काय घेतलं अनएक्सपेक्टेड, मला मंदारने काय गिफ्ट घेतलं इकडे, आणि त्यानंतर त्याच्या रिलेटेड सगळंच मी शेअर करेन. आणि मग त्यानंतर मग ॲक्च्युली प्रॉब्लेम हा झाला आहे की आम्हाला ह्या घराची मी तुम्हाला होम टूर लवकरात लवकर देईन. काल आम्ही सगळ्यात पहिल्यांदा घर बघण्यासाठी गेलो. मग त्यानंतर माझं सिम कार्ड रजिस्टर्ड करायचं होतं इकडचं. जसं आपलं जिओ असतं, त्याच्यानंतर वोडाफोन असतं, तसं इथे एतिसलातचं कार्ड आहे आमचं. तर त्याच्यामुळे त्याचं रजिस्ट्रेशन माझं बाकी होतं. सो आम्ही ते करण्यासाठी गेलो आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही लुलूला गेलो. सगळं तर खूप लेट झाला रात्री येण्यासाठी आणि खूप थकलो होतो कारण खूप जास्त चालणं झालं. इथे घर पण आम्ही ऑलमोस्ट 3 बिल्डिंग्समध्ये घर बघितलं. तर घर का बघितले आम्ही, तर हे रूम आम्ही लवकरच वॅकंट करणार आहोत. हे आम्ही रेंट बेसिसवरती घेतलं होतं. ते मी सगळ्यात तुमच्याशी शेअर करणारच आहे की अचानक असं काय झालं की आम्हाला ते हे रिकामं करावं लागतंय. तर आम्ही मंथली रेंटल बेसिसवरती घेतलं होतं आणि अचानक मग असं आपण जर रेंटल बेसिसवरती तर मग इन बिटवीन कधी पण रेंट वाढवतात आणि आता खूप जास्त त्यांनी रेंट वाढवलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट 1 BHK पेक्षा जास्त आम्ही पे करू.
जर आम्ही या घरातच कंटिन्यू राहिलो तर. आहे तो स्टुडिओ अपार्टमेंट आहे आणि आम्ही फर्निश घेतलाय, त्याच्यामुळे खूप जास्त त्यांनी रेंट चार्ज करता येते. आणि त्याच्यामुळे असं ज्यांचं ज्यांचं आहे त्या सगळ्यांना नोटिसेस गेल्यात की तुम्हाला 1 मंथचा नोटीस पिरियड आहे, ज्यामध्ये तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला इथे कंटिन्यू करायचं आहे विथ हाईक रेंट की तुम्हाला वॅकंट करायचं आहे ते. सो मग म्हणून आम्ही डिसाईड केलं की आपण दुसरीकडे बघू. सेम स्टुडिओज आम्ही घेणार आहोत, पण आता अनफर्निश घेणार आहोत. कारण मग अनफर्निशमध्ये पण ते मी सगळं तुमच्याशी इन डिटेल शेअर करणार की इथे कसं असतं, इथे कशी ॲग्रीमेंट होते, किती पिरियडसाठी होते, त्याच्यानंतर इकडचे रूल्स कसे आहेत, त्यामध्ये काय काय आपल्याला चार्ज असतात, ते सर्व मी तुमच्याशी शेअर करेन डिटेलमध्ये. तर जस्ट मला तुमच्याशी हे शेअर करायचं होतं की या घराची मी होम टूर तुम्हाला लवकरच देईन. या घरामध्ये आम्हाला येऊन 2 महिने झालेत आणि मंदार त्याच्या आधी आलेत, त्याच्यामुळे 3 महिने त्यांना झालेले आहेत. सो आणि मग आता पुन्हा एवढं घर आम्ही अरेंज केलं, सगळं नीट मॅनेज केलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा सगळं नवीन करण्याचं खूप हेक्टिक होऊन जातं, पण काही ऑप्शन नाही आहे.
इथे आता आम्ही तिघेही देवाला नमस्कार करतोय, कारण लग्नानंतरच्या 6 वर्षांचा प्रवास आणि 7व्या वर्षाची सुरुवात करताना देवाचे आभार आणि आशीर्वाद घेतल्याशिवाय तर होऊच शकत नाही.
आता मी दुपारच्या जेवणासाठी काय करते ते मी तुम्हाला सांगते. तर आमचा नाश्ता पण लेटच झालाय, त्याच्यामुळे आता पिझ्झा बनवते आणि दहीवडा करणार आहे. तर मी त्याची दहीवड्याची रेसिपी तुम्हाला इन डिटेल मी शेअर करते आता, तर बघा.
काल रात्री मी उडदाची डाळ स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून लागेल तेवढं पाणी घालून भिजत ठेवली होती आणि आज सकाळी मस्त तिला ग्राइंड करून घेतलेली आहे. त्यानंतर पहिल्यांदा दही रेडी करून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. यासाठी लागेल तेवढं मी दही मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि आपल्याला जितकं गोड हवं आहे तितकी अंदाजाने मी साखर घालते आहे. इथे ब्राऊन शुगर आहे ही. आणि जस्ट मिक्सरला 1 ते 2 सेकंद ग्राइंड करून घ्यायचं आहे, जास्त केलं तर पातळ होईल. तर असं करून मी आता फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवते. वड्याचं बॅटर रेडी करेपर्यंत एकीकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवते. सकाळी मी उडदाची डाळ छान ग्राइंड करून घेतली, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवली आहे आणि त्यानंतर 2 ते 3 तास मी पिठाला रेस्ट करायला ठेवलं. आता मी त्यामध्ये अर्धी वाटी अंदाजे तांदळाचं पीठ घालते, याने वड्याला खूप छान क्रिस्पीनेस येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालते आणि नेहमी मी मेदूवडा किंवा दहीवडा करताना त्या बॅटरमध्ये मी काय काय ॲड करते.
इथे मी काळी मिरी कुटून घेतलेली आहे. प्रत्येक काळी मिरीचे 2 ते 3 पीस होतील एवढी. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि ओला खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सर्व मी आता पिठामध्ये घालून बॅटर 3 ते 4 मिनटं मी कंटिन्यू फेटणार आहे, ज्यामुळे त्यातली हवा निघून जाते आणि बॅटर अगदी हलकं होऊन जातं. आणि ही सेम प्रोसेस मी मेदूवडा आणि दहीवडा दोघांसाठी सुद्धा करते. त्यामुळे वडे अगदी स्पॉन्जी होतात, क्रिस्पी होतात आणि अजिबात एक्स्ट्रा तेल ॲब्झॉर्ब करत नाहीत. मी जशी बाजूला झाले तसं आर्विकने लगेचच बॅटर हलवायला घेतलं आहे. तो पहिल्यापासून मला ऑब्झर्व करतो की मम्मा कशी काम करते आणि ते सर्व तो करायला बघतो. पण actually which is nice thing की मुलांना स्वतःहून गोडी निर्माण झाली पाहिजे या सगळ्या कामांची. त्यामुळे त्यांना पुढे जाऊन कमीपणा वाटत नाही कुठलंही काम करायला, स्पेशली पुरुषांना. आणि प्रत्येक पुरुषाला स्वतःपुरतं तरी जेवण करायला यायलाच हवं असं मला वाटतं. इथे बॅटर मी कंटिन्यू 3 ते 4 मिनटं चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता मी यातलं पिठाचा गोळा थोडासा पाण्यामध्ये सोडून बघणार आहे. तर थोडा अजूनही पीठ हलकं व्हायचं बाकी आहे, कारण गोळा थोडा खाली गेला आहे. पीठ मी अजून 2 मिनटं छान फेटून घेणार आहे. आणि आता पुन्हा एकदा मी गोळा पाण्यामध्ये सोडून बघते. बघू शकता गोळा लगेचच वरती आला आहे पाण्याच्या, म्हणजे बॅटर अगदी परफेक्ट रेडी झालं आहे वड्यासाठी. तेलसुद्धा तापलेलं आहे आणि मी वडे फ्राय करून लगेचच पाण्यात सोडणार आहे, जेणेकरून छान स्पॉन्जी होतील. आणि आता तेलामध्ये मी मीडियम आकाराचे असे वडे फ्राय करायला घेते आहे आणि खूप जास्त ब्राऊन करणार नाही आहे. इथे फर्स्ट बॅच मी फ्राय करून काढलेली आणि ती आता पाण्यात सोडते. तेपर्यंत मी सेकंड बॅच फ्राय करून घेते. इथे बॅटरमध्ये मी कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा काहीही ॲड केलं नाही आहे एक्स्ट्रा, तरीही वडे किती छान फुललेले आहेत आणि ते पाण्यात टाकल्यावर तितकेच छान ॲब्झॉर्ब होत आहेत. म्हणजेच बॅटर फेटण्याची जी प्रोसेस आहे ती खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे यामध्ये. आता मी वडे दहीमध्ये कसे टाकते हे मी सांगते. तर सगळ्यात पहिला मी ज्या प्लेटमध्ये सर्व करणार आहे वडे त्यामध्ये मी थोडं थोडं दही घालून घेते. प्लस मी 2 एक्स्ट्रा प्लेट्स घेतल्या आहेत ज्या मला शेजाऱ्यांनासुद्धा द्यायच्या आहेत. तर सगळ्यामध्ये मी थोडं थोडं दही आधी घालून घेतलं आहे आणि मी हलक्या हाताने स्क्वीज करणार आहे वडे, त्यातलं पाणी काढून टाकणार दाबून आणि वडे ठेवून घेणार आहे दहीमध्ये.
आर्विक मागे हो प्लीज. आणि ही बॅच सॉफ्ट होते ते तेलामध्ये, तेपर्यंत मी दाखवते मी मेदू वडे कसे करते ते. तर मेदू वड्यासाठी मी काय करते, असंच हात आधी पाण्यामध्ये डीप करून हा अंगठा मेन हे झाला पाहिजे आणि असं हे करून तेलामध्ये सोडते. असं हे करून मेदूवडे सोडते.
बाकीचे वडेही मी स्क्वीज करून दह्यामध्ये सोडून घेते आणि तुम्ही बघू शकता की वडे फक्त स्पॉन्जी नाही होत, पण त्यातलं बरंचसं तेलही पाण्यामध्ये निघून जातं. आता मी बाकीचे सर्व दही वड्यांवरती ओतून घेते आणि दही वड्याचं प्रेझेंटेशन छान करण्यासाठी, त्याचबरोबर त्याची टेस्ट एन्हान्स होण्यासाठी मी वरून तिखट मसाला, त्यानंतर जिरा पावडर, काळी मिरी पावडर आणि सुकी बुंदी असं सर्व स्प्रिंकल करते आहे. आणि आजच्या ॲनिव्हर्सरी स्पेशल लंचमधला सेकंड मेनू पिझ्झा मी आता रेडी करते. जस्ट चीज स्प्रेड करून घेतलं आहे बेसला सॉस लावून. त्यानंतर काही टॉपिंग्स ठेवते, सिमला मिरची, कॉर्न, टोमॅटो आणि कांदा असं सर्व टॉपिंग्स ठेवून पुन्हा एकदा चीज स्प्रेड करणार आहे आणि मायक्रोवेव्हला 2 मिनिट ठेवून बेक करून घेणार आहे. ते बल्लू वडा खातोय मस्त क्रिस्पी क्रिस्पी. चला तर मग तुम्ही पण या, कसली वाट बघताय? व्हेन्यू आहे बाल्कनी आणि मेनू आहेत some pastries, Dahi vada, pizza, cold drink आणि medu vada. And of course with the best climate and season of Dubai, we are going to enjoy our anniversary lunch in the balcony.
Happy 6th anniversary. आज आमचं असं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करतोय बाल्कनीमध्ये. हे घर कधीही आम्हाला रिकामं करायला लागू शकतं. तर या घरामध्ये 3 महिन्यात काय 2 महिन्यात, मंदारच्या 3 महिन्यात, आमच्या 2 महिन्यामध्ये खूप जास्त आठवणी आहेत. आम्ही खूप पुन्हा मस्त मनापासून सगळं घर अरेंज केलं होतं आणि सगळं खूप छान सेट केलं होतं. आणि अजून आम्ही या घरामध्ये बरंच काय काय करणार होतो, पण तेवढ्यातच आम्हाला ही अशी नोटीस आली आणि आता पुन्हा सगळं चेंज करावं लागतंय. पण it's okay, चेंज हा लाईफमध्ये हवाच असतो आणि प्रत्येक गोष्टीत त्यातही आपल्याला आनंद शोधायला पाहिजे. तर आज तसंच आम्ही लंच जो आहे तो घरच्या घरी करतोय आणि मस्त छोटीशी बाल्कनीमध्ये पार्टी आम्ही करतोय. तर इथे आरवीची घाई चालू आहे, त्याची चुळबुळ चालू आहे, कारण समोर पेस्ट्रीज आहेत, पिझ्झा आहे आणि दहीवडा आहे. त्यात आम्ही केक कटिंग करतोय, म्हणजेच पेस्ट्री कट करतोय आणि मग तुमच्याशी ते सर्व सेलिब्रेशन शेअर करतोय. तुम्ही सुद्धा या केक कट करायला आणि मस्त मस्त पिझ्झा आणि दहीवडा आमच्याशी शेअर करायला, खायला. हा, तर आम्ही सुरुवात करतोय आता. Tomato pizza. त्याच पिठाचे मी मेदूवडे केले आहेत, एकदम ड्राय आणि मस्त. बघा, अजिबात ऑइल नाहीये, काही नाहीये, एकदम मस्त होतात. तर दुपारनंतर मी आत्ता ब्लॉग कंटिन्यू करते. दुपारी आम्ही मस्त छान सर्व खाल्लं, एन्जॉय केलं आम्ही बाल्कनीमध्येच आणि मग त्यानंतर मग रेस्ट घेतली. दुपारी आलो आहोत डिनरसाठी. तर इथे आर्विक आहे, इथे मंदार आहेत. मंदारला हे टी शर्ट मी गिफ्ट दिलंय, बर्थडे गिफ्ट. ॲक्च्युली आम्हाला, मी म्हटलं, वेगळे गिफ्ट घ्यायचे होते, आम्हाला स्मार्ट वॉच घ्यायचे होते, पण आम्हाला पाहिजे तसे काय तिथे नव्हते आणि आवडले नाहीत जे होते ते. त्यामुळे आम्ही म्हटलं की घाई न करता आपण नंतर घेऊ. सो मी त्यांच्यासाठी टी शर्ट्स आणलेच होते मी, त्यातलं मी त्यांना एक गिफ्ट केलं.
आणि माझ्यासाठी त्यांनी घेतलंय तिकडे, ते मी नंतर सांगितल्याप्रमाणे मी नंतर दाखवेन. अशी आम्ही आता घाईघाईत घरातून निघालो, त्यामुळे मी काही दाखवलं नाही. मी असा वन पीस घातलेला आहे आणि टॅक्सी, आता टॅक्सीसाठी थांबलोय आम्ही. तुम्ही इथे माझ्या समोर तुम्हाला दिसत असेल अदिल दिसत आहे, दिसतंय अदिल म्हणून, एवढं नीट क्लिअर दिसत नसेल. अल अदिल करून जे सुपर मार्केट आहे जिथे आपलं इंडियन बरंचसं असतं. दातार म्हणून जर तुम्हाला माहिती असेल तर दातारांचे प्रोडक्ट्स बरेच असतात इकडे. तर हा आहे मेन रोड जो आमच्या बिल्डिंगपासून तुम्ही बाहेर पडलात ना तर हा मेन रोड आहे. इथून तुम्ही रोड कनेक्टिव्हिटी आहे. तर आता आम्ही टॅक्सीसाठीच थांबलेलो आहोत. तर मग आता डिनरसाठी जातोय आम्ही. कुठे जातोय ते मी तुमच्याशी शेअर करतेच पुढे. रेस्टॉरंटमध्ये जातोय, त्याचं नाव आहे गझिबो आणि ते JLT मध्ये आहे. तिथे हे JLTचं पूर्ण क्लस्टर्स आहेत, A to Z. तर आता आम्ही या बाजूला मागे जातो आहोत. इथे दिसत असेल तुम्हाला JLT park, इथे दिसत असेल तुम्हाला JLT park 2. आता आम्ही तर इकडे आहे रेस्टॉरंट गझिबो. आता आम्ही एंट्री करतोय. तर आता आम्ही बघतोय मेनू कार्डमधून काय ऑर्डर करायचं ते. खूप छान आहे ॲम्बियन्स. तर आता मी सगळ्यात पहिलं ऑर्डर केलं आहे दम मुर्ग शोरबा, मुर्ग अचारी टिक्का म्हणून स्टार्टर केला आहे ऑर्डर, तो पण थोड्याच वेळ. तर आता घेतो, भूक लागली आहे. चिकन स्टॉक आहे, थोडा त्याला थिकनेस दिलेला आहे आणि चिकनचे त्याच्यामध्ये चंक्स आहेत. मुर्ग अचारी टिक्का स्टार्टर आलेला आहे, हे आता मी खाऊन घेतोय.
Happy anniversary, Mama Baba.
Thank you. आर्विकने मस्त आम्हाला विश केलेलं आहे, हॅपी अॅनिव्हर्सरी मम्मा पप्पा. आणि स्टार्टर छान आहे, सो मी एन्जॉय करते. आर्विक सुद्धा खातोय. त्यानंतर मेन कोर्समध्ये आम्ही चिकन खिमा, तंदुरी रोटी, नान वगैरे असं सर्व मागवलं आणि मग जेवून घेतलं. त्यानंतर आम्ही रेस्टॉरंटच्या बाहेर बराच वेळ घालवला. तिथे फुटबॉल कोर्ट होतं, त्याचबरोबर खूप उंच उंच मस्त बिल्डिंग्ज होत्या. खूप छान एरिया होता. तिथेच आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या, थोडा वेळ घालवला आणि मग तिथून आम्ही टॅक्सीने घरी आलो.
तर मस्त आम्ही खूप एन्जॉय केला आज दिवसभर. कसा वाटला आमचा ॲनिव्हर्सरी स्पेशल डे हे नक्की कमेंटद्वारे कळवा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये बाय बाय.
बाय. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तेपर्यंत बाय. <laughs> चला.
तिथे.